योगाने या तिघांच्या कार्य म्हणजे प्रयोगामुळे किंवा यांच्या आशीर्वादामुळे आमच्या गाव एरियामध्ये या पाच सहा महिन्यात बंद असलेला पूर्वीचा पोल आज व्यवस्थितपणे उभा झाला आहे उभा झाला आहे आणि पाठीमागचा पण पोल उभा केला आहे त्यांनी. या दोघांच्या तिघांच्या आम्ही खूप खूप आमच्या महिलातर्फे, आम्ही सर्वांतर्फे यांची आभारी आहोत व यांचा आभार मानतो. असे यांनी कार्य करावं.
प्रकाशनगर रहिवासी संघ व भालचंद्र भोईर प्रतिष्ठान यांच्यातर्फे आज प्रकाशनगरमधील अंधारमय गल्ली हे सगळे नीट करण्याचं धोरण हाती घेतलं आहे आणि त्याचा शुभारंभ आज तीन नवीन लाईटीचे खंबे जे पूर्ण खराब झाले होते, कधीही पडून दुर्घटना घटना होती, ते लाईटीचे खंबे चेंज करून त्यांना नवीन लाईट बसवण्यात आलेली आहे. आणि ज्या ठिकाणी लाईटीचे पोल बसवून बसवायला जागा नाही होणार त्या ठिकाणी भिंतीवर.
जय महाराष्ट्र. मी Prakash Nalavde, भालचंद्र प्रतिष्ठान अध्यक्ष, तसाच एक प्रकाशनगरच्या सर्व माता भगिनींचा छोटा भाऊ व आमच्या अशोक भाऊ यांचा मित्र. आज मला खरा आनंद होतो या गोष्टी सांगत असताना की जो पोल आम्ही सकाळपासून बघतोय, ज्या कामासाठी आम्ही लागलोय, त्या पोल काढ.